पावसाळ्यातल्या या मिक्स वातावरणामुळे तुम्हाला सुद्धा प्रश्न पडलाय का की आपल्या स्किनची नेमकी काळजी कशी घ्यायची? तुम्हालाही मध्येच ऑइली आणि मध्येच ड्राय स्किनमुळे इरिटेशन होत आहे का? अचानक पिंपल्सचा प्रॉब्लेम सुरू झालाय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे आणि अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कसं असतं, पावसाळ्यामध्ये त्वचेची विशेष काळजी घेण्याची गरज असते, कारण ऋतुमान जे आहे ते बदलताना आपल्याला दिसत असतं. आर्द्रता वाढते, अर्थात ह्युमिडिटी वाढते, घाम असतं आणि त्याचबरोबर प्रदूषण तर तर आहेच. त्यामुळे त्वचेच्या बाबतीत खूप समस्या निर्माण होत असतात. त्यासाठी सगळ्यात पहिली टीप जी आहे ती म्हणजे दिवसातून दोनदा चेहरा स्वच्छ धुण्याची गरज आहे. पावसाळ्यामध्ये त्वचेवर घाम, धूळ, प्रदूषणामुळे जे आपले रोमछिद्र आहेत, पोर्स आहेत ते बंद होण्याची शक्यता असते. त्यामुळे दिवसातून दोन वेळा लाईट फेस वॉशनं चेहरा धुणं गरजेचं आहे. टी ट्री ऑइल किंवा सॅलिसिलिक ॲसिड असणारं किंवा व्हायटमिन सी असणारे जे फेस वॉश आहेत ते तुम्ही वापरू शकता, ज्यामुळे तुमच्या त्वचेचं मुरमांपासून, पिंपल्सपासून संरक्षण होईल. त्याचबरोबर तुमची त्वचा मॉइश्चराईज करण्याचं काम सुद्धा अशा प्रकारचे हे जे घटक आहेत ते करत असतात. तर त्यासाठी तुम्ही मिनिमलिस्टचं सॅलिसिलिक ॲसिड क्लिन्झर वापरू शकता, ॲक्टिमसी फेस वॉश आहे, डर्माकोचं सुद्धा फेस वॉश चांगलं आहे, न्यूट्रोजिनाचं सुद्धा ऑइल फ्री ॲक्ने वॉश जे आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. टिप नंबर टू, हलके मॉइश्चरायझर वापरणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये हवामान जरी दमट असलं तरी त्वचेला हायड्रेशनची आवश्यकता आहे. हायरोनिक ॲसिड किंवा ग्लिसरीन असलेले लिक्विड मॉइश्चरायझर हे तुमच्या त्वचेतला ओलावा जो आहे तो टिकून ठेवतात, तुम्हाला ओलावा देतं आणि चिकटपणा कमी होतं. मी लॅक्मेचं मॉइश्चरायझर वापरतेय, लॅक्मे पीच मिल्क, किंवा तुम्ही फॉक्सटेलचं जे मॉइश्चरायझर आहे ते सुद्धा खूप छान आहे, ते तुम्ही वापरू शकता. पिलग्रिमचं सुद्धा चांगली रेंज आहे, तीही तुम्ही वापरा. त्याचबरोबर फेशियल सीरम जे आहे ते सुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. प्लमचं आहे, डॉट अँड कीचं आहे, जे तुम्ही वापरू शकता. त्यामुळे तुमच्या चेहऱ्याचा, तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेचा पोत देखील सुधारतो आणि चेहरा सुद्धा हायड्रेट राहतो. टिप नंबर थ्री, सनस्क्रीनचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना असं वाटत असतं उन्हाळा गेला की सनस्क्रीन वापरू नये, पण पावसाळ्यात सुद्धा युव्ही रेज असतात आणि त्या युव्ही रेजचा त्रास तुमच्या त्वचेला होऊ शकतो, त्यामुळे त्वचेला हानी पोचू शकते. त्यामुळे शक्यतो तुम्ही एस पी एफ थर्टी किंवा त्यापेक्षा जास्त एस पी एफ असणारे सनस्क्रीन वापरा. सिलिकॉन बेस्ड जर सनस्क्रीन तुम्ही वापरले तर तुमच्या चेहऱ्याला मॅट फिनिश तर येईलच, पण तुमचा चेहरा जो आहे तो तुम्ही वॉटरप्रूफ सुद्धा बनवू शकता. तर तुमचा चेहरा वॉटरप्रूफ सुद्धा होतो, मॅट फिनिश सुद्धा मिळतं आणि तुमच्या चेहऱ्याचं मॉइश्चरायझर टिकून राहतं. पावसाच्या पाण्याने सुद्धा तुमच्या चेहऱ्याला त्रास होत नाही. न्यूट्रिजॉन, फॉक्सटेल, इक्रन, युव्ही डॉग्स असे अनेक सनस्क्रीन सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत जे सिलिकॉन बेस आहेत. टिप नंबर फोर, आठवड्यातून एकदा लाईट स्क्रबचा वापर करून तुमची डेड स्किन जी आहे ती काढून टाकणं अत्यंत गरजेचं असतं. लिंबू, मध आणि साखरेचा तुम्ही घरगुती स्क्रब बनवू शकता आणि तुमच्या त्वचेला एक्सफोलिएट करू शकता. बाजारामध्ये बरेच रेडीमेड स्क्रब सुद्धा अवेलेबल आहेत, ज्यामध्ये एम कॅफिन, मामा अर्थ, एव्हर युथ असे अनेक पर्याय आहेत जे तुम्ही वापरा आणि तुमची चेहऱ्याबरोबर शरीराची त्वचा जी आहे ती सुद्धा एक्सफोलिएट करा. म्हणजे तुमची चेहरा जो आहे किंवा चेहऱ्याची जी त्वचा आहे ती उजळेल आणि तुमची जी डेड स्किन आहे ती निघून जाईल.
चेहरा सुद्धा खूप छान आणि व्यवस्थित तजेलदार दिसेल. तर टिप नंबर फाय ती म्हणजे तुमच्या त्वचेला या काळामध्ये टोनरची गरज असते. आर्द्रता अर्थातच ह्युमिडिटीमुळे त्वचा चिकट होते, त्यामुळे त्याला रिफ्रेश करण्याची गरज सतत पडत असते. त्यासाठी अगदी सहज तुम्ही गुलाब पाणी त्वचेवरती हायड्रेट करण्यासाठी मारू शकता किंवा पीएच लेवल बॅलन्स करण्यासाठी सुद्धा हे काम करत असतं. ग्लिसरीन सुद्धा तुम्ही त्वचेवर वापरू शकता, जे तुमची त्वचा मऊ आणि कोमल करतं. त्या व्यतिरिक्त बरेच मामा अर्थ किंवा पिलग्रीम, फॉक्सटेल किंवा अगदी डॉट अँड कीचे सुद्धा रिफ्रेशिंग टोनर्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, जे तुम्ही वापरू शकता. पॉईंट नंबर सिक्स आहे तो अत्यंत महत्त्वाचा पॉईंट मी म्हणेन, ते म्हणजे पावसाळ्यामध्ये आपले कपडे ओले असतात किंवा आपले बूट पायामध्ये खूप ओले राहतात, त्यामुळे खूप त्रास आपल्याला होत असतो. विशेषतः पायांची काळजी घेणं म्हणजे एक मोठा टास्क बनतो. त्याचबरोबर आपल्या शरीरातले घाम येणारे जे अवयव आहेत, काख आहे, मांडी आहे, अशा भागांमध्ये बरेचदा, अ, ओलसरपणा राहतो, ओले कपडे आपल्या अंगावर असतात आणि त्यात घाम असतो, त्यामुळे फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता असते किंवा रॅशेस येण्याची शक्यता असते. अशा वेळेस शक्यतो घरी गेल्या गेल्या कपडे बदलणं अत्यंत गरजेचं आहे. बाहेर जाताना शक्यतो एखादं जोड तुमच्याकडे कपड्याचं कॅरी करा, जेणेकरून तुम्ही तो बदलू शकता. आणि अशा जागांमध्ये तुम्ही टॅल्कम पावडर वापरा, जे तुमच्या शरीराला खूप व्यवस्थित छान ठेवेल, त्याचबरोबर घाम जो आहे तो सुद्धा शोषून काढेल. विशेषतः डर्माकोचे वगैरे मार्केटमध्ये रोल ऑन आहे, जे तुम्ही तुमच्या काखेमध्ये वगैरे वापरू शकता, जेणेकरून दुर्गंध येणार नाही आणि तुमची जी त्वचा आहे ती सुद्धा मॉइश्चराईज राहील. त्याचबरोबर पायांची काळजी घेत असताना पायांची नखं कापली गेली पाहिजेत. आठवड्यातून दोनदा तरी मिठाच्या पाण्याने किंवा डेटॉल टाकून पाय स्वच्छ करणं गरजेचं आहे. पाऊस पडत असेल, जे पावसाचे चप्पल किंवा बूट तुम्ही वापरता ते स्वच्छ धुणं, त्याला सुद्धा डिसइन्फेक्ट करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर मग पायातल्या नखांमध्ये ॲलर्जी होऊ शकते, चिखल्या पायांच्या भेगांमध्ये होऊ शकतात, जे, ज्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात फंगल इन्फेक्शन होऊन तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे पायांची काळजी घ्या. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर मार्केटमध्ये अवेलेबल स्क्रब सुद्धा, अ, आहेत, जे तुम्ही पायांना लावू शकता आणि पायांची काळजी घेऊ शकता. त्यामुळे पावसाळ्यामध्ये आपल्या त्वचेची अगदी डोक्यापासून पायापर्यंत सगळ्याच त्वचेची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. टिप नंबर सेवन ती म्हणजे या काळामध्ये हंगामी फळं आणि संतुलित आहार घेणं अत्यंत गरजेचं आहे. हंगामी फळं किंवा या काळात येणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्यांचा आहारामध्ये समावेश करा. दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे त्वचा आतून हायड्रेट राहते, तजेलदार राहते. विशेषतः आपल्याला तहान बरेचदा ऊन कमी झाल्यामुळे, थंडावा असल्यामुळे कमी लागू शकते, पण म्हणून पाणी कमी पिणं हा पर्याय नाही. पाणी हे सातत्यानं प्यायला पाहिजे, जेणेकरून आपली इम्युनिटी पॉवर सुद्धा बूस्ट राहते, आपण एनर्जेटिक राहतो आणि आपली त्वचा सुद्धा छान राहते. त्यामुळे आहार आणि पाणी यात हे दोन फॅक्टर पावसाळ्यामध्ये घेणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतरचा जो मुद्दा आहे, नंतरची जी टीप आहे ती म्हणजे पॉईंट नंबर एट, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यामध्ये सगळ्यात आधी भिजतात ते आपले केस. केसाच्या खाली असतो स्काल्फ आणि त्याची काळजी घेणं सुद्धा गरजेचं असतं. त्यामुळे पावसात भिजल्यावर आपले केस ओले झाले की शक्य तितक्या लवकर ते स्वच्छ पाण्याने धुतले पाहिजेत, कारण पावसाचं पाणी प्रदूषित असू शकतं आणि त्यामुळे तुमचा स्काल्फ डॅमेज होऊ शकतो. त्यामुळे पहिले केस स्वच्छ शॅम्पूनं धुवा, छान त्याला कोरडे करा. कुठल्याही प्रकारे ओलसर ओलसर जर तुमचे केस राहिले, दमट जर तुमचे केस राहिले तर केसांना वास येऊ शकतो, डॅन्ड्रफ होऊ शकतं, अगदी फंगल इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे ते क्लीन करणं अत्यंत गरजेचं आहे. आठवड्यातून शक्यतो दोन वेळा तरी तुमचे केस धुतले गेले पाहिजे. तीनदा धुता आले तर अगदीच छान, पण अगदी दोन वेळा तरी तुमचे केस तुम्ही धुवा आणि केसांची काळजी घ्या, कारण सगळ्यात आधी स्काल्फ ही डॅमेज होऊ शकते किंवा डॅन्ड्रफ होऊ शकतो किंवा इतर फंगल इन्फेक्शन होऊ शकतात, ज्यामुळे तुमचे केस कापायची सुद्धा वेळ तुमच्यावर येऊ शकते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये केसांची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. जसं मी सुरुवातीला तुम्हाला म्हटली की डोक्यापासून पायापर्यंत प्रत्येक अवयवाची जी त्वचा आहे ती पावसाळ्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये त्याची काळजी घेण्याची खूप गरज असते, त्यामुळे ती घ्यायला विसरू नका. जर तुम्ही या टिप फॉलो करत नसाल तर त्या फॉलो करा आणि फॉलो करत असाल तर त्यामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, नियमित त्या फॉलो करायला विसरू नका. बाकी काही प्रश्न असतील तर ते नक्की मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. बाकी lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.